पंचाचा निर्णय अंतिम राहणार. सरपंच साहेबांच्या हस्ते भाऊंचा सन्मान इथं पार पडलेला. विठ्ठल सेठ जाधव यांच्या शुभ हस्ते भाऊंचा सन्मान इथं पार पडलेला.
ए दादा दादा फिरतरा फिरतरा.
जोगेश्वरी ग्रुप याचे सर्व सर्वस्व आणि युवकांचा आशास्थान विठ्ठल सेठ पुणे यांच्या वतीनं दोन हजार रुपये उत्कृष्ट कॉमेडी केल्याबद्दल मला दिलेले आहेत.
सगळं बंद पडेल तिकडे.
टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करा. जोगेश्वरी ग्रुप याचे सर्व सर्वस्व आणि लोकप्रिय युवा नेतृत्व उद्योजक विठ्ठल सेठ यांच्या वतीनं उत्कृष्ट कॉमेडीसाठी मला दोन हजार रुपयाचं बक्षीस आलेला. आज माझ्यासारख्या गरीब निवेदकाच्या पाठीवरती माईची थाप विठ्ठल सेठने टाकलेला, त्यांचा मनापासून स्वीकार करून त्यांचा धन्यवाद बाळगतो. आणि बाळासाहेब शिंदे यांनी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. थोडं पुढली गर्दी कमी झाली तर कुस्तीवरती मला काय तर सांगता येईल. खानापूर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस दादा यांचे आगमन झालं, त्यांचं स्वागत आहे.
हे पहा, हे हे पहा, जरासं निवेदकाच्या समोरची जी गर्दी आहे, हॅलो, निवेदका समोरची जी गर्दी आहे कमी करा.
रामभाऊ
आतल्या कुस्त्या त्यांना बघता येत नाही, कुस्त्याचं धावतं समालोचन करता येत नाही. मी पुन्हा पुन्हा विनंती करतोय, निवेदकाच्या समोरची गर्दी कमी करा. आणि पवार सर नाता तयार होणार आहे, त्याची कुस्ती लावायची आहे.
नाता पवार आलेला संकेत हजारे, चला आपण या. वस्ताद कैलास गुजले यांना दोनशे रुपये कुठल्या पलवानाचे पडले असतील किंवा ग्रामस्थाचे असतील सापडलेले, कुणाचे असतील तर तिथं माझ्याजवळ आहेत, आपण घेऊन जावा. वास्कर भोसले यांच्यावरती दोनशे रुपये आहेत, कुणाचे असतील तर घेऊन जावा. आदरणीय यात्रा कमिटीचे चेअरमन सोमनाथ जाधव युवा नेतृत्व यांच्या शुभ हस्ते ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांचा सन्मानित पार पडतं.
फौजदार अंकुश सावंत यांच्याकडून निखिल मानेला दोनशे रुपये.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली जिल्हा अध्यक्ष, नियोजन समितीचे सदस्य ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांचा सन्मान पार पडलेला. सुरेश लवटे सांगलीकर पंचमन आकड्यावरती या. सुरेश मोहिते सोहोलीकर पंचमन आकड्यावरती या. पी एस I Balasaheb Salunke आपण पंचमन आकड्यावरती या. संजय अवघडे जोंधळखिंडीकर तुम्ही पंचमन आकड्यावरती या. संभाजी पवार मोनाळकर तुम्ही पंच म्हणून या. संतोष सरगर हातवरती करा.